पुणे शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करणार आहे की कुठलाही धार्मिक कार्यक्रम असेल तर तो आपल्या हिंदू धर्मातील धार्मिकतेला साजेसाच झाला पाहिजे. लोकांना त्रास होईल असा कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा त्या ठिकाणी होऊ नये.
तो कार्यक्रम कायमचा बंद पडला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी तिथे वक्तव्य केलं. तरी घुसतात एवढंच चित्र आतापर्यंत खासदार म्हणून दिसलेलं आहेत आणि याच्यावरती कोणी बोलायला गेलं की मग त्या मुळूमुळू रडायला लागतात.
म्हणजे जो गरबा दांडिया असतो तो कार्यक्रम चालू होता आणि नागरिकांचे इतके फोन आले मला, इतके व्हिडिओ आले, इतके व्हॉट्सअप आले, ऑडिओ आले, मेसेजेस आले. हे सगळे मेसेजेस मी पोलीस खात्यातल्या विविध अधिकाऱ्यांना पाठवले, परंतु काही कारवाई झाली नाही. शेवटी मी त्या ठिकाणी गेले आणि ऐकत नव्हते, त्यामुळे मी गरबा म्हणजे जो काही कार्यक्रम होता तो बंद पडला. आणि इथून पुढे सुद्धा मी पुणे शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करणार आहे की कुठलाही धार्मिक कार्यक्रम असेल तर तो आपल्या हिंदू धर्मातील धार्मिकतेला साजेसाच झाला पाहिजे. लोकांना त्रास होईल असा कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा त्या ठिकाणी होऊ नये. आवाजाची मर्यादा, रहिवासी क्षेत्रासंदर्भातले नियम जे काही कोर्टांनी घालून दिलेले आहेत त्याचं त्याची कडक अंमलबजावणी करण्याचं काम हे पोलीस खात्याने केलं पाहिजे आणि त्याची जबाबदारी घेऊनच परवानग्या दिल्या गेल्या पाहिजेत. परवानगी देत असताना ज्या अटी शर्ती घातल्या जातात त्याचं पालन होतं किंवा नाही हे बघण्याचं काम, नुसती बघ्याची भूमिका नाही, कारण तिथे कॉन्स्टेबल उभे असतात पण काही कारवाई होत नाही. त्यामुळे बघ्याची भूमिका न घेता नेमकं पालन होतं की नाही याची जबाबदारी पोलिसांनी घेतली पाहिजे आणि तरच आयोजकांना त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करून दिले पाहिजे.
मेधा कुलकर्णी या खासदार आहेत, त्या भारतीय जनता पार्टीच्या खासदार आहेत आणि प्रखर हिंदुत्वाची भूमिका कायम आतापर्यंत त्या बजावत आलेल्या आहेत. काल त्यांनी एका ठिकाणी जाऊन कोथरूडमध्ये दांडिया आणि गरबा खेळणारे नृत्य जे चालू होतं तिथे जाऊन डीजे त्यांनी बंद पाडला. त्या डायरेक्ट तिथे स्टेजवर चढल्या, माईकचा ताबा घेतला आणि तिथून त्यांनी मोठमोठ्याने बोलून तो नियोजकांकडनं पूर्ण कार्यक्रम बंद पाडला. खरं बघायला गेलं तर त्यांच्या या कृतीचं एकीकडे आश्चर्य सुद्धा वाटलं आणि एकीकडे कौतुक सुद्धा वाटलं. म्हणजे याच्यात कुठेतरी स्टंटबाजीची किनार सुद्धा आम्हाला जाणवली, कारण ज्या मेधा कुलकर्णी कायम हिंदूंचे सण, हिंदूंचे संस्कार याच्यासाठी पुढारपणा घेत असतात, आज त्यांनीच जे नवरात्राचे नऊ दिवस गरबा, दांडिया, भोंडला अशा गोष्टी खेळल्या जातात, त्यासाठी स्पीकर लावले जातात, डीजे लावले जातात, त्याच्यावरतीच बंदी आणली पाहिजे आणि तो कार्यक्रम कायमचा बंद पडला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी तिथे वक्तव्य केलं. तरी घुसतात एवढंच चित्र आतापर्यंत खासदार म्हणून दिसलेलं आहेत आणि याच्यावरती कोणी बोलायला गेलं की मग त्या मुळूमुळू रडायला लागतात. हे तर एक काहीतरी वेगळंच गणित आहे. हे तर आम्हाला खासदार म्हणून मुळीच मान्य नाहीये. तर आहे खासदाराला शोभेल अशीच कामं तुमच्याकडनं अपेक्षा आहेत. भरपूर पुण्यात प्रलंबित प्रश्न आहेत, खड्ड्यांचे आहेत, ट्रॅफिकचे आहेत, अनंत विषय आहेत, ते आधी तुम्ही सोडवा. जिथे तिथे मशिदीत घुस, कुठं मंदिरात घुस, कुठे इकडे घुस, हे घुसाघुशीचं काम बंद करा आणि खऱ्या अर्थानं खासदाराला शोभेल असंच काम तुम्ही पुण्याला करून दाखवा.